तो काही राजकारणी लोक त्या ठिकाणी त्यांनी मुद्दाम पाहिलं की शिवसेना वाढते, स्वच्छता, महापौर चांगलं काम करतात, म्हणून हटकून त्या नारेगावमध्ये कचरा टाकायला बंद केला. त्या नारेगावमध्ये काही भंगारवाल्यांनी त्या ठिकाणी काही लोकांना पैसे दिले, तिथल्या शेतकऱ्यांना, ते शेतकरी डुप्लिकेट होते तिथले, त्या शेतकऱ्यांना पैसे दिले आणि तुम्ही आंदोलन करा म्हणून सांगितलं. रोज पैसे, रोज संध्याकाळी पैसे ते भंगारवाले द्यायचे, कारण ते भंगारवाल्यांना ते जागा हडप करायची होती आणि तिथे त्यांच्या आजूबाजूला जे प्लॉट होते त्यांचे ते विक्री करण्यासाठी त्यांचे झाड होतं. पण तिथे सुद्धा त्या ठिकाणी आपण नवीनच आता एक चांगली योजना करतोय, तिथे सुद्धा कचरा त्या ठिकाणी करून टाकू. पण ते मुद्दाम ते नाव हे केल्यामुळे आता तेच आपले हरिभाऊ बागडे हे त्यांच्या आता मार्केट कमिटी आहे, मस्त दबा किती किती इन्कम चालला, मुंड्या कापू लागले व्यापाऱ्यांचे. मार्केट कमिटी ज्यांच्या ताब्यात आहे मुंड्या कापायला लागले. हरिभाऊचं नेतृत्व आहे बागडेचं, त्या बागडेच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी हे असताना मुंड्या कापायला लागले. किती पैसे, मी त्यावेळेला मार्केट कमिटी त्या ठिकाणी बसून सगळं फ्री केलं होतं, लोन सुद्धा कमी केलं, त्याच्यानंतर इंटरेस्ट कमी केला, सगळं कमी केलं. हे सांगत नाही कोणी. तुम्ही त्या संजीवला बोलवायला पाहिजे होतं, संजीव आपला, त्याला माहीत होतं संजीव. सगळं पूर्णपणे त्या व्यापाऱ्यांना मदत केली मी, सगळी मदत केली मी. आणि फुकट एक पैसा न घेता कुठं मी पैसा लावला तिथे, म्हटलं चला हे करा म्हणून. मी पालकमंत्री होतो, पण मी या ठिकाणी सांगितलं की सगळी व्यवस्था करत असताना सुद्धा या लोकांनी आता जे काही चाललं ते काही बरोबर नाही चाललं. जमिनी हडपून जाई विक्री विक्री करून त्या ठिकाणी पैसे पण घेतले त्या मार्केट कमिटीवाल्यांनी, हरिभाऊंनी पण घेतले, हे स्पष्टपणे सांगतो ना. हा जर प्रकार असेल, तर काय गरज पडली नागरिकांना त्रास द्यायचा, व्यापाऱ्यांना त्रास द्यायचा, सगळं करायचं, हे बरोबर नाही.